तर नमस्कार, dhisfun ह्या चॅनलखाली तुमचं स्वागत आहे. माझी वेट लॉस जर्नी ह्या संदर्भात मी माझे व्हिडिओज टाकतो, तुम्ही बघितले नसतील तर बघू शकता की मी एक महिन्याचा एक डाएट पाळून जवळजवळ 7 किलो वजन कमी केलं होतं आणि आता मी ते ब्रेक घेतलेला होता. एक ब्रेक घेऊन आता पुन्हा नव्या डाएट प्लॅनला जाणार आहे. आता हा नवा डाएट प्लॅन मी मोस्टली 1 तारखेपासून सुरू करत आहे. तर काय गोष्टी तुमच्याशी बोलायच्या होत्या की कसं असतं की बऱ्याचदा की तुम्ही वजन कमी असण्यापेक्षा तुम्ही निरोगी किती आहात हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही हेल्दी असणं गरजेचं आहे. की बऱ्याचदा असं होतं की माणसं असतात, वजन कमी असतं, सगळं असतं, दिसताना फिट अँड फाईन दिसतात, पण काही ना काहीतरी आजार असतात. त्याच्यापेक्षा तुम्ही हेल्दी असणं किती गरजेचं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे. आणि जर तुम्ही हेल्दी असाल आणि तुमचं जर वेट जास्त असेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर जास्त काळजी करू नका, कारण तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल्स वगैरे सगळे जर मेंटेन असेल तर तुम्ही जास्त काळजी करू नका. फक्त कसं आहे की तुम्ही एकतर वेट मेंटेन करायला बघा किंवा असं थोडंफार वेट कमी करायला बघा. आता थोडंफार वेट कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी फक्त तुम्हाला कॅलरी डिफिशियंट हा एक चांगला पर्याय आहे. कारण कॅलरी डिफिशियंट हे कशासाठी करावं लागतं, कारण मेटाबॉलिझम जर स्लो असेल आपलं तर वजन वाढत राहतं. नाही, आपण बघतो आपल्या आजूबाजूला अशी लोकं असतात की जे एकदम अशक्त असतात पण खाणं त्यांचं जास्त असतं पण त्यांचं वजन वाढत नाही. ह्याच्या मागे रिझन फक्त एवढंच असतं की त्यांचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग असतं. आणि आपल्यासारखे एका दुसरे असे असतात की ज्यांचं म्हणजे जरा जरी काय खाल्लं तर वजन वाढतं. ह्याच्या मागचं रिझन फक्त असतं की आपलं मेटाबॉलिझम स्लो असतं. हे जर आपण समजून घेतलं की आपलं मेटाबॉलिझम स्लो आहे, त्याच्यामुळे आपल्याला डाएट प्लॅन्स चेंज करावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महत्त्वाचं असतं की कॅलरी डिफिशियंटला जायला. कॅलरी डिफिशियंटला जाण्यासाठी तुम्हाला काय हो, साखर कमी करणे, बेकरी प्रोडक्ट्स कमी करणे, थोडं कार्बोहायड्रेट्स कमी करणे, प्रोटीन इंटेक वाढवणे, अशा गोष्टी जर करून तुम्ही मेंटेनन्स कॅलरीपेक्षा थोडंसं कमी जरी खाल्लं, आता मेंटेनन्स कॅलरीज वगैरे जे काय असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला सगळं मिळेल की तुमचं वेट वगैरे टाकलं की तुम्हाला किती तुमचं मेंटेनन्स कॅलरीज पाहिजे वगैरे हे सगळं समजेल. त्या पद्धतीने तुम्ही जर डाएट प्लॅन केला आणि त्याच्याबरोबर तुम्ही एक 40 मिनिटाचा एक्सरसाइज, वॉकिंग वगैरे काय जर सुरू केलं तर तुमचं वजन कमी व्हायला सुरू होतं. आता तुम्ही जर न्यू इयरची वाट बघत असाल की नवीन वर्षात मी सुरू करतो तर तसा काही विचार करू नका. हे प्रत्येक दिवस हा नवीनच वर्ष आहे, आयुष्याला प्रत्येक दिवस हा नवीन जोडलेला असतो, त्याच्यामुळे नव्यानंच सुरू करायचं असतं. त्यामुळे तुम्ही उद्याही सुरू करता, 1 तारखेला, 1 नोव्हेंबरलाही सुरू करू शकता, असा काही प्रॉब्लेम नाही. आणि आता थंडीचे दिवस आहे, आता त्या थंडीच्या दिवसामध्ये हा मेजर प्रॉब्लेम असतो की आपल्याला भूक जास्त लागते, त्याच्यामुळे ह्याची काळजी जास्त घ्या की आपण किती कमी खाल आणि कशा पद्धतीने आपलं आरोग्य सांभाळू शकाल ह्याचा. आता वेट लॉस होत असताना बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम येतो की वेट स्टक होतो. वेट स्टक होणे म्हणजे कसं असतं की तुम्ही जर जिम वगैरे करत असाल तर तुमचं मसल मास वाढत असतं आणि मसल मासचं कधीही फॅटपेक्षा वजन जास्त असतं, त्यामुळे तुमचं वेट स्टक होतं. मेटाबॉलिझमवरती वर्कआउट करा, तुमच्या कॅलरी डिफिशियंटला जाऊ, वजन कमी होऊ शकतं. चला पुढच्या सदरामध्ये मी तुम्हाला सांगेल की मी नेमकं कुठल्या डाएट प्लॅनला जात आहे आणि तो डाएट प्लॅन कसा आहे आणि काय आहे आणि काय फॉलो करायचं. चला नमस्कार.